भाई पोच देतोय भाई.
चुपती जलती गर्मी, चुपती जलती गर्मी का मौसम आया.
पावडर घे रे. लागली कुणाची.
काय कटकट लगा छूट झाला भाई.
आपण गुंजवणे या गावामध्ये आहोत आणि आपण राजगड चढत आहोत. आपल्यासोबत आहे ही मंडळी.
नमस्कार नमस्कार, मी आदित्य थोरे. नमस्कार, मी अमोल बिडवे.
नमस्कार, मी प्रफुल. नमस्कार, मी दत्ता शेळके.
आता कसं वाटतंय?
गड चढल्यासारखं वाटतंय.
थोडस वर आलो, दम लागलाय. कसं वाटलं?
अरे झकास, खतरनाक.
काय 5 मिनिटात लेट जाऊ पण दम लागला भाई. इथं स्पेलिंग अशी इथं का चुकवली तिने?
अर्ध्यापर्यंत चढलो भाई, आतापर्यंत कोकम घ्यायला थांबलो. लय तहान लागली बाय मला.
थका दिया. चुपती जलती गर्मी, चुपती जलती गर्मी का मौसम आया.
पावडर घे रे.
मेकअप. इकडे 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 पाय आले.
हे कोला चावला इथे याला. यो
मला तसंच लागलं होतं, पडलो होतो वरतून. माझ्या इथून इथं घासलेलं
कोल्याने डंक मारला यो.
यत्रपिंड नारायण गुल्ला वेन.
1.5 तास झाले चढतो. आता चोर दरवाजापर्यंत आलेलो आहोत. खूप थकलो. हे समोर एक हत्तीचं नेड आहे या गडावर. नेडं म्हणजे हायवेनं तयार झालेलं एक छिद्र आहे. आपण त्याच्याकडे जाणार आहोत. झालं ना मग आता. ले
लय.
फुल थकलो.
थकलं म्हणजे खूप खूप थकले खूप.
Come on,
Come on.
How's Josh?
हा सर.
Say hi to जिरला.
हाय. कसं आहे?
खतरनाक. कसं वाटतंय?
अरे सही.
लय दम लागला, खतरनाक.
You man.
ठीक आहे, ते खालचे
तिकून आलोय तो तिकडं. नाता.
मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही पडत. हो, वा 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 वा.
चला चला.
भाई थका दिया.
गडाच्या मध्यात आल्यावर ह्याच्या कडा लागतात जायला.
ला ला ला.
खाली दरी आहे, पाहू शकतात आपण. लागली कुणाची.
काय चिकटकट लगा शूट झाला पाहिजे. युट्यूबला बघा, पाऊल वाट, पाऊल वाट, पाऊल वाट. ओ भाई, ओ भाई.
जाम छोटा रस्ता आहे बरं का. येताना सांभाळून येत जा तुम्ही. तुम्हाला चल पुढं चल, हे पकडून यायचं असं, नाहीतर पलटा की स्वर्ग दिसतंय. येतो मी आता.
मी मला वाटतं तुला जनावर.
अगं आली असती तर काय झालं असतं, सोडून दिली असती तुला.
मला वाटतं पाऊस होता.
हळू मम्मा नको.
ला ला.
भाऊ नाचू नका, चोर दरवाजा आहे, अजून अर्धा वर गड आहे बाकी.
अर्ध गड मस्कर नाही आल्या सटकन नेमकं आणा खाली एक ना, मग कळन तुला. सारखा पोरच नको भाऊ. भाई पोच देतोय भाई.
चोर दरवाजातून वर आल्यावर इथे पिण्यासाठी पाणी आहे, पद्मावती तलाव. बोले तो एकदम रापचिक व्हिडिओ आलेला आहे.
बोला.
हो.
हा, त्यांना सांगू येतो थोड्या टाइमने.
किती ते किती माहिती का? अलीकडे का पलीकडे?
मी वाघेरेला आहे.
इथंच काम करायचं.
तर मित्रांनो, राजगडावर एक भले मोठे निसर्गनिर्मित छिद्र आहे. या छिद्रास नेढं असं म्हणतात. काही जण याला वाघाचा डोळाही म्हणतात. काही वेळ आम्ही राजगडावर व्यतीत केला व परतीची वाट चालू लागलो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.